आदिवासी माना जमात मंडळ विभाग Amravati व आदिवासी माना जमात विद्यार्थी युवा संघटना यांच्या वतीने शिवाजी मोघे यांच्या वक्तव्याचा पत्रकार परिषदेत जाहीर निषेध व मोर्चाचे आयोजन करण्यात येत आहे. श्री शिवाजी मोघे यांनी नागपूर येथे आदिवासी क्षेत्र बंधनमुक्ती दिवस समारंभ कार्यक्रमात माना जमातीबद्दल केलेल्या असंवैधानिक वक्तव्याच्या निषेधार्थ बुधवारी अकरा ऑक्टोबर रोजी चांदूर रेल्वे येथे जाहीर निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
राज्याचे माजी सामाजिक न्यायमंत्री शिवाजीराव मोघे यांनी मागील महिन्यामध्ये अठरा सप्टेंबर रोजी कविवर्य सुरेश भट सभागृह नागपूर या ठिकाणी आदिवासी क्षत्रबंधन मुक्ती दिवस कार्यक्रमामध्ये आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये माना जमात, आदिवासी माना जमात ही बोगस असल्याचं बेजबाबदारपणे वक्तृ वक्तव्य बेजबाबदार आणि असंवैधानिक असं वक्तव्य त्यांनी त्या जाहीर सभेत केलेलं होतं. त्या अनुषंगाने याचे तीव्र प्रसार Vidarbha मध्ये असणाऱ्या संपूर्ण माना जमातीच्या ज्या संवेदना आहेत त्या जागा झाल्या आणि त्या निषेधार्थ पूर्ण संपूर्ण Vidarbha मध्ये त्यांच्या विरुद्ध जाहीर निषेध व्यक्त केला जातो आहे, आजही केला जात आहे. त्या अनुषंगाने Amravati चं आदिवासी माना जमात मंडळ विभाग Amravati यांच्या वतीने देखील या असंवैधानिक संवैधानिक वक्तव्याचा निषेध म्हणून येत्या अकरा तारखेला चांदूर रेल्वे या ठिकाणी एस डी ओ कार्यालय कार्यालयावर निषेध मोर्चाचं आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. त्या अनुषंगाने सांगायचं झाल्या तर अशा पद्धतीचं बेजबाबदार, बेताल आणि असंवैधानिक वक्तृत्व वक्तव्य का जी जमात एकोणीस दोन हजार सहा मध्ये सुप्रीम कोर्टातून जिंकून आली आणि सुप्रीम कोर्टाने या जमातीला दोन हजार सहा मध्ये माना ही आदिवासी ऐतिहासिक स्वतंत्र जमात असल्याचा निर्वाळा दिला. असं असताना या आसामीकडून अशा पद्धतीचं बेकायदेशीर वक्तव्य हे माना जमात कधीही खपवून देणार नाही. आम्ही आजच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर करतो आणि या महाशयांनी या जमातीला माफी मागावी अशी सुद्धा या ठिकाणी आम्ही जाहीर करतो. या ठिकाणी माना जमात एकोणीसशे छप्पन पासून काकासाहेब कालेलकर समिती नेमली होती. त्या समितीच्या अहवालामध्ये सुद्धा या जमातीचा समावेश असताना एकोणीसशे छप्पन पासून अठरा अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये अठराव्या क्रमांकावर ही जमात आहे आणि सुप्रीम कोर्टात सुद्धा त्याबाबत निर्णय दिलेला असताना बेकायदेशीर वक्तव्य ही जमात खपवून घेणार नाही. त्याचप्रमाणे त्यांनी हे सुद्धा हे देखील म्हटलं की जब हम सत्ता में आएंगे, जब हम सत्ता में आएंगे, हमारी सत्ता ये Maharashtra में आएंगे, तब यहाँ पे अनुसूचित जमाती के बारे में जात पड़ताली समिति का कायदा जब हमारा सरकार था तो तब हमने यहाँ पे लाया, और अगर हम आगे सत्ता में आएंगे तो यहाँ पे उसके ऊपर भी हाई कमीशन पावर स्थापन करेंगे और जो जो बोगस जातियां है उनको एस टी के अनुसूची में जो बोगस जाति है उनको पूरे पूरे निकाल निकाल देंगे, ऐसा वक्तव्य या ठिकाणी किया. और इतना ही नहीं तो उन्होंने ये भी कहा कि माना वैसी जमात है जो बोगस है, अनुसूची में अठारहवें क्रमांक का उसका समावेश है, अगर गोंडमाना है तो उनको सब सभी सवलतें शासन शासन का सर्व सब लाभ दिया जाएगा, अन्यथा बाकी माना के लिए नहीं. ऐसा बेकायदेशीर वक्तव्य इस मोघे ने किया. हमें खेद है इस मोघे के बारे में कहते हुए कि मोघे मराठीमध्ये सांगतो, यांनी अशा पद्धतीचं बेकायदेशीर वक्त वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून या पार्श्वभूमीवर अकरा तारखेला चांदूर या ठिकाणी आमचा भव्य मोर्चा होणार आहे आणि या मोर्चामध्ये आम्ही जाहीरपणे सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये बहुतांशी समाज बांधवांच्या संख्येमध्ये आम्ही हा निषेध या चांदूर या ठिकाणी एस डी ओ कार्यालयामध्ये व्यक्त करणार आहोत. धन्यवाद.
अशोकभाई जोशी, Vidarbha news, Amravati.